माझी लायकी आणि माझ्या घरच्यांची लायकी काढायला तुमची इतकी लायकी आहे का? 10 वेळा माझ्या घरच्यांची लायकी काढताय, माझ्या घरच्यांना काय पण बोलताय. तुम्ही कोण लागून गेले? काय संबंध माझ्या घरच्यांना बोलायचा? हां, माझ्या घरातले मला शिकवतात, माझ्या घरातले माझे कान भरतात, त्यांच्याकडं मोलकरणी नाही म्हणून मला काम करायला ठेवले. असू दे, तुम्हाला काय करायचंय? मी त्यांची काम करण नाही तर खरकटी काढन नाही तर काय करण. असली चेहऱ्यांनी यायला लागला ना समोर. घरच्यांची कामं करायला का मोलकरणी होती काय? हां, तुम्ही जसं मोलकरणी करून ठेवलं ना, माझ्या घरच्यांनी मला नाही मोलकरणी नाही करून ठेवलं. आणि मी काही घरात काम करत नाही. आणि माझ्या घरातले मला बोलतच होते की रितू तूच जा त्याच्यापाशी, भांडण करू नको, हे करू नको, संसार कर. ही माझ्या घरच्यांचं शिकवणं मला, काय मला वाईट शिकवत नव्हते. आणि माझ्या घरच्यांना काय बोलायच्या आधी ना 10 वेळा विचार करा. काय त्या तुम्ही काय त्यांना पोसून दमले नाही माझ्या घरच्यांना बोलायला. आणि माझ्या घरची काय लग्नात मिग्नात कुठं कुठल्या गोष्टीत नव्हते. माझ्या घरच्यांना तुम्ही काही एका शब्दानं पण काय बोलायचा संबंध येत नाही. माझ्या घरच्यांची लायकी काढताय, तुमच्या घरच्यांची लायकी काढली का मी? आणि माझ्या घरच्यांची लायकी काढायला निघालेत. इथंच कळतं आपण काय आहे आणि काय नाही. खरा खरा रंग दाखवायला लागले ना. तुमच्या मस्तीमुळं तुम्ही जी तिथं आले नसते ना, फिरले नसते इथं तिथे हिंडफेरासारखं, तर एवढं झालं नसतं. तुमची गाडी बंद पडली नसती. ही तुमच्यामुळं झाले, माझ्यामुळं नाही झाले. आणि स्वतःचं आहे ना दुसऱ्यांवर ठोकायचं तुम्हाला घाण सवयच आहे आधीपासूनच. आणि माझ्या घरच्यांना अजिबात काय बोलायचं नाही, काय संबंध येत नाही माझ्या घरच्यांना बोलायचं तुम्ही. आणि मोलकरणी केली काय केली ना, तसले शब्द अजिबात बोलून दाखवायचे नाही. आणि तुम्ही काय इतके दिवस करत होते? कामच करण्यासाठी तर मला ठेवलं होतं ना, ही काम कर ती काम कर, काय काम नाही केलं की राग यायचं, ही करायचं, मारहाण करायचं. पोरीचे हाल लावले. मी पोरीचे हाल लावले नाही आहेत. वनवाशासारखं मी नाही, तुम्ही वनवाशासारखं माझ्या लेकराला ठेवताय. आई हाय तिची भक्कम, द्या की मग आणून सोडून द्या की इथं माझ्याकडं. एवढं वाटतंय तर सांभाळता येत नसेल ना तर आणून सोडा माझ्याकडं. अरे स्वतःची लायकी काय आधी बघावं माणसाने, मग दुसऱ्यांची लायकी काढावा. चालले माझ्या घरच्यांची लायकी काढायला. माझ्या घरच्यांना अजिबात काय बोलायचं नाही. आणि मी कुठे राहून मी काय करू, तुम्हाला मला बोलायचा संबंध येत नाही. आणि माझ्या घरातल्यांनी चांगलंच मला शिकवलं आत्तापर्यंत, काय वाईट शिकवलं नाही. आणि कुठले कुठले आई वडील, कुठली आजी आजोबाला खपून खपून घेतीन आपल्या लेकराला मारलेलं, मारहाण केलेलं, शिव्या बिव्या दिलेलं, म्हणजे प्रत्येक गोष्ट केलेलं कोण सहन करून घेईन. आज आपली पण एक पोरगी, आपल्या पोरीसोबत जर काय झालं व लग्न केल्यानंतर ना तिकडं, तर मग तुम्हाला राग येणार नाही का? येणारच, मला पण राग येणारच ना. मग रागाच्या भरात माणूस एक दोन शब्द बोलतो, एवढं कळायला पाहिजे ना तुम्हाला. आणि माझ्या घरातले काय वाईट बीट बोलत नाही, माझ्या घरातले चांगलंच बोलतात. काय माझ्या घरच्यांना बोलायचा संबंध येत नाही. आणि इथून पुढं जर माझ्या घरच्यांना काय बोललं ना, मी सहन करून घेणार नाही. हाल लावलेत माझ्या लेकराचे हाल लावलेत, आणि मी लावलेले नाही, स्वतः लावलेले आहेत. स्वतः काय करताय ना ती बघा आधी, मग दुसऱ्यांना बोला.
प्रत्येक वेळा प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांना मधी घेताय का? लग्न लावताना माझ्या घरातले होते का? का कुठल्या गोष्टीत माझ्या घरातले होते? प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांना मधी घेता, शिकवलं, ही केलं, ती केलं, दाखवतो मी असं दाखवतो, तसं दाखवतो. तिथं असल्या तुमच्या धमक्या तिथं तुमच्यापर्यंत ठेवा. आणि मी लास्ट माझी वॉर्निंग समजून घ्या, माझ्या घरच्यांना काय बोलायचं नाही. आणि बोलले ना आता इथून पुढं बघा मग मी काय करते. काय आहे ना, माणूस समोरचं समजून घेते, गप्प बसते, तर लेच करायला लागले तुम्ही. मी आतापर्यंत तुमच्या घरच्यांचं काय बोलले का? तुमच्या घरच्यांची लायकी काढली का? माझ्या घरच्यांची लायकी काढताय, माझ्या आजोबाची लायकी काढताय, काय संबंध आहे तुमचा? बोलताना चार वेळा विचार करून बोलत जाऊ की कोणाबद्दल बोलतोय आपण. घरात माझ्या घरी माझ्या आले ना, फक्त नीट नीट माझ्या घरच्यांनी विचारलं असणार, ही मला चांगलं माहिती की का तू पोरीला मारहाण केलं, का तू असं केलं, तुझ्यामुळं पोरगी गेली, हे असं काहीतरी विचारलं असेल. काही शिव्यागाळ केले नाही तुमच्यासोबत. प्रत्येक वेळा माझ्या घरच्यांना बोलून दाखवायचं आणि बास करा, आरोप दुसऱ्यांवर टाकायचं, बास करा. आणि एवढं मी तर लास्ट पहिल्यापासून तर आतापर्यंत हीच बोलते की एवढं वाटत असेल ना पोरीचं माझं जड झालं असेल ना तुम्हाला, तर माझ्या लेकराला माझ्याकडे आणून सोडा, मला नाही माझं लेकरू जड. घरच्यांबद्दल माझ्या काहीच बोलायचं नाही. मी तुमच्या आतापर्यंत एवढं बी बोलले, मी तुम्हाला बोलले, माझ्या घरच्यांबद्दल बोलायचं काही संबंध येत नाही हो तुमचा. जी काय तुम्हाला बोलायचं, जी मला बोलायचं ती मला बोला, माझ्या घरच्यांना अजिबात बोलू नका. कारण की इतके दिवस आहे ना ते नव्हते इथं ना राहायला, त्यांनी नाही माझं लग्न लावून दिलं. आपण आपल्या मनानं केलं तर तुम्ही फक्त मला बोला. मी जसं तुमच्या घरच्यांना काय बोलते का? नाही बोलत, तुम्हाला बोलते. आणि तुम्ही काय म्हणतात, तुझं मला तोंड बघायची इच्छा नाही, मग माझं तोंड बघायची इच्छा नाही तर का 10 वेळा मला माझ्या घरी येत आहे, का मला शोधताय? माझं तोंड बघायची इच्छा नाही आहे ना तर मग येऊ नका ना, माझ्या मागं मागं फिरू नका, मला शोधू नका, काय गरजच नाही मला शोधायची. मग राहावा ना तिकडं चांगलं. आता मला तुझी गरज नाही तर नाही तर नाही गरज. मी कुठं तुमच्या मागं लागले की मला शोधा, मला घ्यायला या, मी नव्हते म्हटले. राहावा ना तुम्ही तुमचं चांगलं तिकडं. कशाला मला शोधायला येताय, कशाला मला हे करताय? स्वतः सगळं करताना दुसऱ्यांवर नाव ठोकायची घाण सवय आपली. आणि मी येतच नसते आता, तर मी येतच नसते तुमच्यापाशी. आणि जर मला अजूनही त्रास दिला ना, मी खरं सांगते, मी इथून पण कुठं तर निघून जाणारच आहे. तुम्ही जर फक्त आता अजून थोडे दिवस असं करा बघा, आता तुम्हाला आहे ना काय मी करू शकते ना ती पण तुम्हाला करून दाखवते. इतके दिवस सहन केलं, आता मी सहन करणार नाही. आणि माझ्या घरच्यांना काहीच बोलायचा संबंधच येत नाही तुमचा. वर तोंड करून जी काय माझ्या घरच्यांना बोलले ना, माझ्या घरच्यांना तुम्ही बोलायचा काही संबंध येत नाही.
आणि माझ्या लेकराला माझ्याकडे आणून सोडा, हाल करू नका तिचे. तर माझे हाल करताय तसं माझ्या लेकराचे हाल करू नका. आणि तुमच्या घरच्यांची पण मी खरं सांगते हा, मला मला तसले शब्द बोलायचे पण नाहीत आणि मला कोणाबद्दल वाईट पण बोलायचं नाही. पण मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, जर तुम्ही माझ्या घरच्यांची लायकी काढत असाल ना, तर मी काढायला गेले ना, आई शपथ सांगते, तुम्हाला बोलायचं सुधारणार नाही. कळलं का? मी जर बोलायला लागले तर. आणि जरा विचार करून बोला की कोणाबद्दल बोलतोय आपण आणि काय करतोय. तुम्हाला जे काय बोलायचं ती मला बोलून दाखवा, काय करायचं ती मला बोला. 10 वेळा माझ्या घरच्यांना मध्ये घ्यायचं नाही. आणि मी 1000 वेळा मी तुम्हाला म्हणते, आजच्या पण ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एकच शब्द बोलते की माझ्या घरच्यांना काय बोलू नका. का काय ती त्यांनी काय मला भांडण कर किंवा मला ही कर ती कर, मला काय त्यांनी सांगितलेलं नाही आहे. तुम्ही मला मारहाण करत होते, तुम्ही मला त्रास दिला म्हणून मी तिथून निघून आले. माझ्या घरच्यांचा काहीच विषय नाही आहे. आणि जी माझ्या घरच्यांबद्दल तुम्ही गैरसमज पाळून ठेवला ना ह्या डोक्यात, ती काढा अगोदर. आणि आपण कोणाच्या तरी घरच्यांबद्दल, कोणाच्या आईबद्दल, कोणाच्या आजोबाबद्दल बोलतोय ना, विचार करा की आपण कोणाबद्दल, त्यांची तर रिस्पेक्ट ठेवा. माझी तर कधी ठेवलीच नाही, पण त्यांची तर ठेवा की रिस्पेक्ट. जसं आपले आई वडील असतात, जसे आपले आई आजी आजोबा असतात, तसेच दुसऱ्यांचे पण असतात. हे एवढं समज जर आलं असतं ना, तर लय एवढं तुम्ही केलंच नसतं. आधी आपण कुठं चुकी करतो, आपण काय करतो ना त्याच्यावर बघा, लक्ष द्या आणि मग दुसऱ्यांना बोला काय बोलायचं ती. स्वतःच्या चुका तुम्हाला दिसतच नाही. प्रत्येक वेळेला तुम्हाला माझी चूक दिसली, आता माझ्या घरच्यांना मध्ये आणताय काय? माझ्या घरच्यांना बरं वाईट बोलताय काय? अहो काय केलं हो त्यांनी तुमचं? हां, कधी तुम्हाला वाईट शब्दानं बोलले का? कधी तुम्हाला शिवी दिली का? एवढं धडधड माझ्या घरच्यांना, माझ्या आजोबाला त्यांना बोलताय तुम्ही. जरा काय करताय ना ती नीट ही करा, अगोदर विचार करा. आणि मी लास्ट म्हणते, माझ्या घरच्यांना बोलायचा तुमचा काहीच अधिकारच नाही, संबंध तर अजिबात नाही.